नमस्कार मंडळी, आमच्याकडचा फेस्टिवल तेलंगणा. आज शारदा देवीचं विसर्जन आहे आणि जो Bathukamma असतो सण तो खूप थाटामाटाने साजरा करतात. आपण Bathukamma बघायला शारदा देवी मंडपमध्ये जायचं आहे. चला तर मंडळी, माझ्यासोबत आपण जाऊत.
हे बघा आमच्याकडचा Bathukamma. ही माझी फ्रेंड आहे छोटीशी आणि आपण चाललो आहेत आता. ही छोटीशी माझी फ्रेंड आहे. आता आपण जाणार आहे शारदा देवी मंडपकडे. चला तर मंडळी, आपण सर्वजण जाऊत आणि आमच्याकडचा जो सण असतो Bathukamma किंवा आपण महाराष्ट्रामध्ये म्हणतात शारदीय नवरात्र, कसं संपन्न करतात ते बघणार आहोत. तर शेवटपर्यंत माझ्यासोबत तुम्ही राहा, कारण की हा सण खूप थाटामाटाने साजरा केला जातो आमच्याकडे. आणि सर्व घरामध्ये असे जे फुलाचे Bathukamma असतात ते तयार करतात. कोणी घरून घरी तयार करतात तर कोणी मार्केटमधून पण आणू शकते, मार्केटमध्ये पण विकत मिळत असते. अशा प्रकारचे भरपूर रंगीबेरंगी फुलं लावतात, जास्त करून तर झेंडूचेच असतात. आणि मी आलेले आहे मंडपमध्ये, बघू शकता छान छान सजावट केलेली आहे आणि ड्रेस कोड आहे सर्वांना. अशा प्रकारे आमच्याकडे खूप म्हणजे छान करतात हा सण, भक्तिभावाने आणि एकत्र होऊन करतात. 9 दिवस खूप छान म्हणजे नाचतात आणि देवीची पूजा 9 दिवस नवरात्र खूप छान संपन्न करतात, साजरा करतात. आणि आमची देवी तर यावर्षी खूप छान होती, खूप छान होती देवी यावर्षी आमच्याकडची. आणि हा आहे Bathukamma. Bathukamma म्हणजे काय आहे, याच्यामध्ये झेंडूचे फुलं लावतात, रंगी बेरंगी असे फुलं जे असतात, रंगाचे भरपूर रंगाचे फुलं असतात, त्याच्यामध्ये आहे ना सजावट करतात आणि देवी हळदीची देवी करून त्याच्यामध्ये बसवतात आणि एक देवी स्वरूप आपण त्याला मानतात आणि त्याला आहे ना एक रिंगण करतात, त्या रिंगणावर ठेवतात आणि छान त्यांना सजवतात आणि डान्स करतात गाण्यावर.
जसं आपण नवरात्र संपन्न करतो बघा, शारदीय नवरात्र, त्या प्रकारेच हा सण पण आहे. पण वेगळे वेगळे म्हणजे महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारे करतात आणि आमच्या तेलंगणामध्ये थोड्या वेगळ्या प्रथा असतात. आणि छोटे छोटे मुलं मुली डान्स करत आहे, सर्वांना उत्सुकता आहे. अशा प्रकारे दांडिया खेळत आहे. तेलंगणामध्ये खूप छान फेस्टिवल असतो, खूप मोठा असतो, खूप छान डॅन्स चालू आहे. तुमच्याकडे पण करतात का हा सण? नक्की कमेंट्समध्ये सांगा. बघा डॅन्स चालू आहे आणि छान आहे ना, बाया आहे ना डॅन्स करत आहे. आणि आमच्याकडे आहे ना तेलंगणामध्ये आहे ना खूप म्हणजे मानतात ह्या फेस्टिवलला. 9 दिवस खूप थाटामाटाने साजरा करतात, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत डान्स करत आहे स्त्रिया, छोटी मुली, मुलं. सार्वजनिक कार्यक्रम असतो हा. बघा मित्रांनो, आमच्याकडचा फेस्टिवल अशा प्रकारे आहे ना, छान आहे ना, दांडिया खेळत आहे. याची पण एक कहाणी आहे. एका स्त्रीने आहे ना, तिला जर मुलं बाळ होत नव्हते तर तिने बतकमाला म्हणजे बतकमाला आहे ना पाया पडला, म्हणजे तिला बतकमाला तिला आहे ना म्हणजे तिला देवाला आहे ना तिला सांगितलं की मला लेकरू जर झालं तर मी अशी गौरी तयार करते आणि मी तुझा असं तुला मी सजवते आणि मी 9 दिवस तुला छान आहे ना तुझी सेवा करते, अशा पद्धतीने. म्हणून तेव्हापासूनच बतकम्मा सण जो सर्वजण करतात. पूर्ण कॉलनीचे बतकम्मा आलेले आहे आणि छान सजावट पण केलेली आहे. सर्व व्यवस्था होती इथे पण.
बघा, जळून दाखवत आहे मी. बघा, वस्त्रमाळ आणि हळदीची गौरी, गव्हाच्या पिठाचा दिवा, सर्व प्रकारचे फुलं लावतात सजावटीसाठी. मी जवळून घेतलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, खूप मोठा सण असतो आमच्याकडे आणि छोटी मुलं पण आहे ना, छान डान्स करत आहे. छान व्यवस्था केली होती आणि मुली पण छान तयार झालेल्या आहे आणि डान्स करत आहे. खूप खुश असतात सर्वजण आणि सर्वजण छान थाटामाटाने केलं तर सर्वांनाच छान वाटतो हा सण. सर्व मंडळी एकत्र आलं तर आपल्याला खूप छान वाटत असते, कोणताही सण असू दे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. असाच सपोर्ट करत राहा. याच्या अगोदर पण तुम्ही मला सपोर्ट करत आहे तरी असाच सपोर्ट करा. व्हिडिओ पाहून मला सपोर्ट करत आहे त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.